सोलापुरात सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. दक्षिण सोलापुरातल्या भुई कुटुंबावर सुद्धा अशीच वेळ आली आहे. भुई कुटुंबानं एका ट्रॅक्टरमध्ये आपला संसार थाटलाय. गेल्या चार दिवसांपासून भुई कुटुंब आणि ट्रॅक्टर या ट्रॅक्टरमध्ये आपला उदरनिर्वाह करताना दिसतंय. पुरात कंबरे इतकं पाणी शिरल्यानं घरामध्ये त्यांच्यावर ट्रॅक्टरमध्ये राहण्याची ही वेळ आलेली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
अतिशय एक वेगळं असं चित्र आम्ही आपल्याला दाखवतोय. हा ट्रॅक्टर आपण पाहू शकतो. आपण सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ या ठिकाणी आहे. खरं तर या ठिकाणी बाजूलाच सीना नदी आहे आणि ही जी नदी आहे रौद्र रूप धारण केली होती आणि याच्यामुळं ग्रामस्थांवर स्थलांतरित होण्याची वेळ आलेली होती. मात्र जे ग्रामस्थ आहेत त्यांनी आपल्याला जी मिळेल जागा त्याचा निवारा म्हणून वापर केल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. हा ट्रॅक्टर आहे आणि गेल्या चार दिवसांपासून हे जे कुटुंबीय आहे ह्याच ट्रॅक्टरमध्ये आपला उदरनिर्वाह भागवतोय. याच ठिकाणी निवास म्हणून याचा वापर करताना दिसून येतोय. आपण त्यांच्याशी बोलूयात, नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत. पूर्ण जो संसार आहे तो या ट्रॅक्टरमध्ये थाटण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही भगिनी देखील आपल्यासोबत आहेत. ताई, केव्हापासून बसले तुम्ही इथं, काय सांगाल,
चार दिवस झालं. पाणी भरपूर घरात आहे. आता पाव पा वर पाऊस आहे. चार दिवस येतच करून खायला हून.
काय नेमकं गावात काय परिस्थिती आहे?
सगळं पाऊस पाणी सगळं ते घरात जायला पण येणं झालं, तेवढं चिखल झालं.
समजा गबाळ घेऊन असंच फिरायला ट्रॅक्टरमध्ये. पावसाचं पूर आलंय, समजा गावात पूर्ण पाणी आहे आता सध्याला. अजून क कधी कमी होते ते सांगता येत नाही. अजून तरी आहेच पाणी. आता आमच्या सध्याला घरात पाणी आहे हो कमऱ्याला. सकाळी जाऊन आलो मी, न निघताना अजून परत आलो, इथंच राहिलो.
कॅमेरामन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, दक्षिण सोलापूर.
Zee चोवीस तास.